नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एसटी कर्मचाऱ्यांना औद्योगिक न्यायालयाने जबर धक्का दिला आहे आणि त्याचं कारण आहे की एसटी कर्मचाऱ्यांनी जो संप पुकारलेला त्यालाच औद्योगिक न्यायालयाने अघोषित म्हणून जाहीर केले आहे आणि तसेच या बंदवर ताशेरे देखील ओढले आहेत. आपण सर्वच जाणता की महाराष्ट्रासह संपूर्ण देशात आंदोलने आणि मोर्चे चालू आहेत. कारणं असो वा प्रकरणे असो, या न त्या प्रकरणांवरनं असे मोर्चे आणि आंदोलनं चालू आहेत आणि त्यामध्येच एसटी कर्मचाऱ्यांनी देखील आपला संप पुकारलेला. महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांनी राज्यभर संप पुकारला होता. या संपामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाल्याचे पाहायला मिळाले. अशातच आता या संपाबाबत एक महत्त्वाची घडामोड समोर येत आहे आणि ती अशी की औद्योगिक न्यायालयाने एसटी कर्मचाऱ्यांच्या अघोषित संप बेकायदेशीर आहे असे म्हणत कर्मचाऱ्यांवर ताशेरे ओढले आहेत. तसेच या संपात सहभागी झालेल्या संघटना व कर्मचाऱ्यांना संपात सहभागी न होता तातडीने कामावर रुजू होण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले आहे. कामावर रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना अटकाव करणाऱ्या संपकऱ्यांवर FIR दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. असे आदेश न्यायालयाने स्थानिक एसटी प्रशासनाला दिले आहेत. या घटनेच्या पुराव्यासाठी चित्रीकरण करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. संपाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक ठप्प होऊ नये म्हणून दीर्घकाळासाठी करार पद्धतीने चालक व इतर आवश्यक कर्मचारी नेमण्यासाठी एसटी प्रशासनाची चाचपणी सुरू आहे. त्यामुळे हा एक जबर धक्का ज्यांनी अघोषितपणे संप पुकारला त्या कर्मचाऱ्यांसाठी आहे असे आपण म्हणू शकतो. दिवसभरात 11 कामगार संघटनांच्या कृती समितीने पुकारलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील एसटीच्या 251 पैकी 59 आगार पूर्णतः बंद होते. 77 आगारांमध्ये अंशतः वाहतूक सुरू होती, तर 115 आगारामध्ये पूर्णतः वाहतूक सुरळीत होती. दिवसभरात 22,389 नियोजित फेऱ्यापैकी 11,943 फेऱ्या रद्द झाल्या. दिवसभर सुमारे 50 वाहतूक बंद होती. आता या अघोषित बंदमुळे एसटीचा दिवसभरात अंदाजे 14 ते 15 कोटींचा महसूल बुडाल्याची माहिती देखील समोर येत आहे. एसटी चालकांनी 2021 मध्ये देखील आंदोलन केले होते. त्यावेळी जवळपास अनेक दिवस बसची चाके ही बंद होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा हा अघोषित संप करण्यात आला.
आर्थिक बाबी, खाजगीकरण अशा विविध मागण्यांसाठी खरं तर हा संप पुकारण्यात आला होता. विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी ही सर्व अटी किंवा जी मागणी या संपकऱ्यांची आहे ती पूर्ण करा, ती मान्य करा असा इशारा देत एसटी कर्मचारी संघटनेने बेमुदत संप पुकारला होता. एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय नियमानुसार वेतन देण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले होते. मात्र मुख्यमंत्र्यांनी दिलेली मुदत उलटून गेल्यानंतरही कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे वेतन मिळत नसल्याने ऐन सणासुदीच्या काळात एसटी कर्मचाऱ्यांनी हे संपाचे हत्यार उपसले आणि त्याला औद्योगिक न्यायालयाने चांगलीच चपराक दिली. आता येणाऱ्या काळात हे जे कर्मचारी होते, जे संपात उतरले, त्यांच्या नोकरीवर गदा येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण दुसरीकडे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने नवीन चालक आणि तसेच इतर लागणारी जी व्यक्ती आहेत कामांसाठी त्यांची भरती करण्याचे आदेशच न्यायालयाने दिले आहे. त्यामुळे अशा पद्धतीने संप करून नागरिकांचे हाल करून काय मिळालं असा प्रश्न देखील आता या संप करणाऱ्या लोकांना विचारला जात आहे. तुर्तास बसची सेवा ही पूर्ववत होत आहे यातच समाधान. आणि हो, पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जुनं दैनिक जनतेचे जनमत यांचे आभार, कारण त्यांच्या या बातमीवरूनच आम्ही आपल्यापर्यंत जो एसटी कर्मचाऱ्यांनी अघोषित संप पुकारलेला त्याविषयी आम्ही तुमच्याशी सविस्तर बोललो. धन्यवाद.